बीड जिल्हा पुढील बारा दिवस राहणार शीघ्र कृती दलाच्या हातात. जानेवारी तीस पर्यंत आता बीड जिल्हा शीघ्र कृती दलाच्या हातात असेल. बीड प्रतिनिधी. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा आणि मराठा आरक्षणाचा लढा आता मुंबईत सुरू करण्यासाठी दिलेला इशारा या दोन प्रमुख घटनांमुळे बीड जिल्हा पोलीस खाते अगोदर अलर्ट मोडवर आले आहे. कारण जानेवारी बावीस रोजी राम मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा अयोध्येत पार पडणार आहे आणि हा सोहळा भारतीयांसाठी एखादा सण म्हणूनच साजरा होणार आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षण मागणीसाठी आता मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात राजधानी मुंबई येथील आझाद मैदानात लाखोंच्या संख्येने मराठा बांधव उपोषण करणार आहेत आणि या आंदोलनाकरिता जानेवारी वीस रोजीच आंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च निघणार आहे. आणि या दोन घटनेमुळे सध्या बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बीड जिल्हा पुढील बारा दिवसांकरिता शीघ्र कृती दलाच्या हाती सोपवला आहे. कारण की मागचा मराठा आरक्षण मागणीचा लढा शांततेच्या मार्गाने सुरू होता आणि याच शांततेच्या लढ्याला याच बीड जिल्ह्यातून हिंसकतेचे गालबोट लागले होते. या दरम्यान घडलेल्या हिंसाचारात बीड जिल्ह्यात जाळपोळीच्या आणि दगडफेकीच्या घटना होऊन प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. परंतु या जाळपोळीत लोकप्रतिनिधी यांची घरे गाड्या जाळून लोकप्रतिनिधी यांना टार्गेट करण्यात आले होते. आणि पुन्हा या सगळ्याचे खापर मात्र बीड जिल्हा पोलीस अधीक्षक व पोलीस खात्याच्या माथी फोडण्यात आले होते. या अनुषंगानेच शीघ्रकृती दलाच्या हाती पुढील बारा दिवस बीड जिल्हा राहणार आहे. विशेष म्हणजे या शीघ्रकृती दलाला आदेश देण्यासाठी तीन विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांची नियुक्ती केली आहे आणि हे तिन्ही कार्यकारी दंडाधिकारी शीघ्रकृती दलासोबतच राहणार आहेत. मनोज जरांगे यांना बीड जिल्ह्यातून वाढता पाठिंबा असल्यामुळे व यापूर्वीच्या घडलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर शीघ्रकृती दलाची बारीक नजर असणार आहे. यासाठी शीघ्रकृती दलाच्या तुकड्या बीड जिल्ह्यात दाखल झाल्या असून आजपासून पुढील बारा दिवस म्हणजे जानेवारी तीस पर्यंत आता बीड जिल्हा शीघ्रकृती दलाच्या हातात असेल.